आहे रामजन्माचा उत्सव आणि एकीकडे आपल्याला मोदी साहेबांना अबकी बार चारसो पार घ्यायचं आहे आणि त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आपल्या सर्वांचे दादा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे. त्याची ही तो ये तो अभी झाकी है, दिल्ली अभी बाकी है. नारायणगावची परिस्थिती मागच्या वेळची पंचवार्षिक म्हणजे नेमकी काय तर तपासलं तरी उमेदवार इथला असला तरी सुद्धा 50-50 झालं होतं. आजही आम्ही ठासून सांगतो की या ठिकाणी मोदी साहेब डोळ्यापुढे ठेवून आज जगात ज्यांनी ख्याती प्राप्त केली, रामलल्लांचं ज्या ठिकाणी अयोध्येमध्ये आगमन आणि त्या ठिकाणी स्थापना झाली, हे स्वप्न संपूर्ण हिंदूवासियांचं, संपूर्ण देशभरातल्या हिंदुस्थानचं होतं. ते ज्यांनी केलं त्यांच्यासाठी आपल्याला प्रचंड ताकदीने शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासाठी सर्वांची नावं घेतली तर एक नाव चुकलं तर मला कोणी माफ करणार नाही. म्हणून सर्व तुम्ही आतून मनापासून आजपासून जी सुरुवात करणार आहात, ज्या पद्धतीने कामाची सुरुवात करणार असेल, जसं नरेंद्रजी मोदी किंवा देवेंद्रजी यांना आपण पाहतो आहे की देश आणि राज्य चालवत असताना हाती चले अपनी चाल, कुत्ते भोके सौ हजार, आम्ही परवा करत नाही. आणि म्हणून कोणीही आमच्या नादाला लागू नये. आम्ही आमचा प्रचार करतो आहोत. आम्हाला सांगायला इतकं, मांडायला इतकं वेळच नाही दुसऱ्याचं काही खोदून काढायला आणि करायला, पण वेळ आली तर आम्ही निश्चितपणाने तुम्हाला तुमचा नक्षा उडवल्याशिवाय राहणार नाही.
पहिल्या दिवशी जुन्नर तालुक्यामध्ये जेव्हा त्यांनी प्रचाराला सुरुवात केली त्या दिवशी सोमवती अमावस्या होती, खंडोबाचं दर्शन घेऊन त्यांनी सुरुवात केली आणि शेवट पण खंडोबाचं दर्शन घेऊन राममळ्यामध्ये त्यांनी सांगताय. आज रामनवमीच्या शुभमुहूर्तावर रामाच्या मंदिरामध्ये त्यांनी पाया पडून सुरुवात केली आहे आणि आजच्या दिवसभराची सांगता पण रामाच्या मंदिरातूनच होणार आहे. खंडोबाचा आशीर्वाद आहे, रामाचा आशीर्वाद आहे आणि त्याहून आज आणि अधिक आनंदाच्या गोष्टी डॉक्टर रोडे अशा आहे की रामनवमीच्या मुहूर्तावर आशाताईंनी पण प्रचाराला सुरुवात केली आहे. आणि दादा, आता ताई आल्यामुळं जुन्नरमध्ये काय घडेल हे काय वेगळं सांगायची गरज नाही. नानांनी तर सांगितलंच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नारायणगाव मधला पूर्ण ताकदीने तुमच्या मागे उभं राहणारच आहे. पण आशाताईंवर, नानांवर असंख्य लोक जे गावातले प्रेम करतात, या गावातून भरघोस लीड शिवाजी दादा आढळराव पाटलांना मिळण्याशिवाय राहणार नाही.
आपली अर्थव्यवस्था आज दिवसेंदिवस वर प्रगती करत चालली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याशी सामना करणारा पाकिस्तान आज त्यांचे दोन वेळचं जेवण जेवायचे सुद्धा वांदे झाले. अशा प्रकारची अर्थव्यवस्था त्यांना टिकवता आली नाही. श्रीलंका दिवाळखोरीतून बाहेर काढण्याचं काम तिथं खूप मोठं यादवी माजली होती आणि त्या देशाला अर्थसंकटातून बाहेर काढण्याचं काम फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींनी त्या देशाला मदत केली म्हणून केली. आज दबदबा आहे आपल्या देशाचा आणि अशा वेळेला पंतप्रधान जर नरेंद्र मोदी होणार असेल, सरकार जर नरेंद्र मोदींचं होणार असेल, तर मग आपला इथला खासदार पण नरेंद्र मोदीजींच्याच विचाराचा असावा. पण तुम्ही मला पाहिले गेले 5 वर्ष सत्ता नाही, पद नाही, मी जनतेमध्ये राहिलो, जनतेमध्ये फिरलो. आता नवीन समीकरण ह्या प्रचाराच्या निमित्तानं समोरच्यानी मांडायला सुरुवात केली की खासदारांनी गावात यायचंच नसतं, त्यांनी दिल्लीतच थांबायचं असतं, लोकांच्या अडीअडचणीला जायचंच नाही. ते नागरिक शास्त्रामध्ये असं नसतं म्हणजे खासदारांनी गावामध्ये फिरायचं, गल्लोगल्ली फिरायचं. ते आपल्याला कुणाला पटतं का? कारण आपण सर्वसामान्य माणसं आहे. आपण एखाद्याला निवडून देतो, आपल्याला वाटतं ह्या माणसाने आपली काही कामं करावी, आमच्या अडचणीला यावं. कधी कधी एखाद्याचा ट्रान्सफॉर्मर जळाला, त्याला लोक सैरावर होतात, शेतकरी त्यांच्या शेताला पाणी नाही, लाईट नाही, कारण ट्रान्सफॉर्मर जळाला. अशा वेळेला आपण सगळेजण, कधी आमदार, कधी खासदार, कधी आशाताई, कधी मी आमच्या पाठीमागे लागतो. कामं जर झाली नाही तर खासदाराकडे धावा घेतो. मग अशा वेळेला खासदारांनी म्हणायचं नाही रे बाबा, त्या नागरिक शास्त्रात असं लिहिलेलं नाहीये, नागरिक शास्त्रात खासदारांनी कामच करायची नसतात, फक्त भाषणं करायची असतात असं लिहिलेलं, त्यामुळे मला माफ कर, मी काय करणार नाही, असं करून चालत नाही.